यांची कुस्ती होणार आहे. आणि डफवाल्यांनी आतापर्यंत जे अतिशय छान वाजवलेलं आहे त्याच्यापेक्षा अतिशय शेवटचा एक चान्स त्यांनी घ्यावा आणि या कुस्तीसाठी मल्लांना अतिशय प्रोत्साहित करावा असं वाज वाद्य वाजवावे. वा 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 वा, धन्यवाद. डफवाल्यांचं अतिशय उत्कृष्ट वाद्य आहे, अतिशय मोलाचं सहकार्य त्यांचं पण मिळत आहे. आमच्या मल्लांना प्रोत्साहित करण्याचं काम प्रेक्षकांसोबत डफवाल्यांनी पण केलेलं आहे. त्यासोबत सर्व मीडियाचे प्रतिनिधी, वृत्तपत्रांचे प्रतिनिधी यांनी सुद्धा आम्हाला जे अमोल सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल रघुवीर व्यायाम प्रसारक मंडळाच्या वतीनं सर्व मीडिया प्रेमी, सर्व वृत्तपत्रकार मित्रमंडळाचे सर्व सदस्य या सर्वांचेही आम्ही आभार व्यक्त करतो. आणि खास करून संध्याकाळी चार वाजेपासून तर आतापर्यंत जे प्रेक्षक अतिशय तन्मयतेने आणि आतुरतेने आणि प्रेमाने या पैलवानांना दाद देत आहेत त्या सर्वांचंही आम्ही रघुवीर व्यायाम प्रसारक मंडळाच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो आहोत. असंच सहकार्य, असंच प्रेम व्यायामशाळेसह कुस्तीप्रेमींनी पैलवानांवर ठेवावं हीच अपेक्षा या निमित्तानं आम्ही व्यक्त करतो.
आरसी उधर चले एक तरफ.
विशेषतः यंदाचे हे जे कुस्ती आयोजन आहे हे विना कोणाचंही सहकार्य घेता आयोजकांनी स्वतःहून केलेलं आहे. यासाठी कुठल्याही प्रकारची पावती किंवा देणगी ही आम्ही स्वीकारलेली नाही आहे. सर्वस्वी आयोजकांनी याचा खर्च उचललेला आहे. ही बाब सर्व कुस्तीप्रेमींनी लक्षात ठेवायची आहे. आयोजनापासून तर इनामापर्यंत सर्वस्वी आयोजकांचं या ठिकाणी डिवोशन आहे, त्याग आहे, सहकार्य आहे. हीच आमच्या रघुवीर व्यायामशाळेची खरी पावती आहे. भावेश पैलवान, आपण डाव दाखवा या ठिकाणी. आपली अतिशय शेवटची का दुसरी कुस्ती आहे आणि प्रेक्षणीय कुस्ती होणं हे आपल्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे. छोटू पैलवान, त्यांना सूचना करा, मोठ्या कुस्तीच्या अगोदर आपली सेमी फायनल कुस्ती असं लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे आपली कुस्ती झाली पाहिजे. वा पैलवान, पैलवान कुस्ती करा, पंच सांगतायत त्याप्रमाणे करा, बाकीच्या नका सांगू. कुस्ती बरोबरी सुटणार नाहीये आपल्याला. मस्ती नाही करायची पैलवान, कुस्ती करा. हा, मारामारी करायची तर खाली उतरून घ्या. आखाडा आहे हा बजरंगाचा आखाडा आहे, लक्षात घ्या. आपल्या अभि कलेची कदर करण्यासाठी इथं बोलवलेलं आहे. आपली कला दाखवा, आपले डाव दाखवा पैलवान. आपला राग डावावर उतरवा, खेळावर उतरवा. शाबास पैलवान, भावेश पैलवान आणि ज्ञानेश्वर पैलवान, आपण या ठिकाणी अतिशय प्रेक्षणीय कुस्ती करतात. आपण थोडा एक दोन डाव दाखवले तर आम्हा प्रेक्षकांना बरं वाटेल. आपण डाव करा पैलवान. वा, दोघंही चांगले पैलवान आहेत. अतिशय वेगवेगळ्या खेळांमध्ये, वेगवेगळ्या मैदानांमध्ये त्यांनी मैदान गाजवलेले आहेत, कुस्त्या खेळलेल्या आहेत. फक्त सूचनेकडे लक्ष ठेवा, पंचांच्या सूचनेचं पालन करा. मोठं पडू नका पैलवान, मोठं नाही बघायचे आपल्याला. डाव करा ना पैलवान थोडासा, काहीतरी डाव केल्याशिवाय मजा नाही आहे. गफर पैलवान आखाड्यात या, त्याला पुढची कुस्ती लावायची आहे पैलवान, आखाड्यात या. गौरव देवरे पैलवान चांदवडवाले, बबलू पैलवान खेडीवाले यांनी तयार राहायचं आहे. गफर पैलवान पंचासाठी तिथे आखाड्यात यायचं आहे. पुढची कुस्ती आणि शेवटची कुस्ती राहणार आहे.
पैलवान जरा पंचांची सूचना लक्षात घ्या. पैलवानांनी काय आम्ही बरोबरीत नाही सोडणार आहे तुम्हाला, लक्षात घ्या. कुस्ती चितपटच पाहिजे. आम्ही वारंवार सूचना करतो आहोत आणि आमचे प्रेक्षक अतिशय कुस्तीला खिळून बसलेले आहेत आपला डाव पाहण्यासाठी. वा वा, डाव दाखवा पैलवान, भावेश पैलवान, मारू नका. सूचना द्या पैलवान, पंचांनी सूचना करा, नाही तर त्यांना बाद करा. कुस्ती करा पैलवान, मस्ती नाही करा. ज्ञानेश्वर पैलवान अतिशय छोटे पैलवान आहे पण अतिशय उत्कृष्ट खेळतायत, खेळाडू वृत्तीने खेळतायत, झटापटी काही करत नाहीये आणि डावाच्या प्रयत्नात आहेत ते. कदाचित दोघेही अतिशय चांगले पैलवान आहेत. वेगवेगळ्या आखाड्यांमध्ये त्यांनी कुस्त्या केलेल्या आहेत आणि म्हणून ही कुस्ती निर्णायकच होणं प्रेक्षकांची सुद्धा अपेक्षा आहे. आमचे प्रेक्षक अतिशय शांत बसलेले बघा पैलवान, आपणच दोघं पैलवान आहात आणि सर्व चार पंच आहेत. कपूर पैलवान सूचना करा त्यांना आणि नाहीतर मग इनाम नको आहे त्यांना, तर बरोबरी सोडू नका. शेवटचे एक दोन मिनिटं त्यांना वेळ द्या, सांगा, सूचना करा. दोन मिनिटाचा वेळ आहे. सुभाष पैलवान, सुभाष पैलवान सूचना द्या. दोन मिनिटाचा वेळ दिलेला आहे. सुभाष पैलवान लक्ष ठेवा, कपूर पैलवान लक्ष ठेवा आणि दोन मिनिटामध्ये कुस्ती चितपट करा. सर्व थांबलेले आहेत पैलवान, कुस्ती चितपट पाहिजे.
हेलो, अरे कुश्ती चल रही, कुश्ती चल रही, लगाता हूँ बाद में, कुश्ती चल रही।
डब बोले जरा घ्या ना डब.
छोटू पहलवान।
वा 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 वा. सुभाष पैलवान काय निर्णय कळवा.